जय हिंद. आधे हृदय से मित्रता या शत्रुता दोनों गलत है. प्रेम हो या युद्ध हो, भरपूर होना चाहिए. या तो शत्रु शांति का सम्मान करना सीख ले, या तो उसका गर्व चकनाचूर होना चाहिए. माझ्यासह आपणा सगळ्या भारतीयांच्या आज ह्याच भावना आहेत. 22 एप्रिल रोजी पहलगाम इथे झालेल्या इस्लामी दहशतवादी हल्ल्यामध्ये निष्पाप हिंदूंची हत्या करण्यात आली. याची प्रतिक्रिया म्हणून आज सकाळी आपल्या भारतीय संरक्षण दलांनी पाकिस्तानवरती थेट आक्रमण करत जो ऑपरेशन सिंदूर नावाची जी मोहीम अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडली, यासाठी आपण संरक्षण दलांचं मनःपूर्वक अभिनंदन करूया. चपळपणा, वेध घेण्यातली अचूकता आणि शेवटपर्यंत राखलेलं सरप्राईज, विस्मयता अशा अनेक युद्धतत्वांचा चपखलपणे यात उपयोग करण्यात आला. ऑपरेशन सिंदूर किती समर्पक नाव आहे. कुठल्याही हिंदू स्त्रीचा अशा प्रकारे राजरोसपणे सिंदूर पुसणं ही तितकी सोपी गोष्ट नाही आणि यासाठी खूप मोठी किंमत पाकिस्तानला द्यावी लागणार आहे, असा संदेश या नावातून आपण दिला. मला इथे विशेष उल्लेख करावा असं वाटतो की आज संरक्षण मंत्रालयाचं प्रतिनिधित्व करत ही संपूर्ण मोहीम आपल्याला प्रेझेंटेशनद्वारे ज्या माझ्या दोन बहिणींनी समजावून सांगितली, त्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांना बघणं हा अतिशय अभिमानास्पद क्षण होता. ऑपरेशन सिंदूरबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तान इथली एकूण 9 दहशतवादी केंद्र लक्ष्यस्थानी ठेवून त्यांच्यावरती आक्रमण करण्यात आलं. याच्यामध्ये प्रमुख उल्लेख करायचा झाला तर मुरीदके इथलं लष्कर ए तोयबाचं मुख्यालय असेल किंवा मुजफ्फराबाद इथलं हिजबुल मुजाहिद्दीनचं मुख्यालय असेल किंवा बहावलपूर इथलं जैश ए मोहम्मद सारख्या क्रूर दहशतवादी संघटनेचं प्रशिक्षण केंद्र आणि मुख्यालय असेल, तर अशी ही 9 केंद्र होती. ह्याच्यामध्ये आपल्याला हे बघता येईल की गेल्या 2 ते 3 दशकांमध्ये इथे मोठ्या प्रमाणावरती प्रशिक्षण केंद्र प्रस्थापित करण्यात आली होती, ज्याच्यामधून अनेक अतिरेकी तयार झाले होते आणि फक्त भारतात नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये दहशतवादी ज्या घटना घडत होत्या त्याच्यासाठी हे कारणीभूत होते. या मोहिमेची वरकरणी 3 मुख्य वैशिष्ट्य मला अशी दिसून येतात की कोणत्याही प्रकारे नागरी भागावरती कुठलंही आक्रमण झालेलं नाही किंवा त्यांची कोणत्याही प्रकारे हानी झालेली नाही. त्यानंतर ही मोहीम पार पाडून येताना या दरम्यान भारतीय लष्कराचंही कोणत्या नुकसान किंवा जीवितहानी झालेली नाही. आणि तिसरं म्हणजे अधिकृतरित्या जे पाकिस्तानी लष्कराची केंद्र आहेत त्याच्यावरती देखील कुठलंही आक्रमण करण्यात आलेलं नाही आहे. मी असं आवाहन करेन की जोश आणि होश दोन्ही महत्त्वाचे आहेत. सीमेवरती सैनिक लढतात, पण त्या प्रत्येक चकमकीचे किंवा देश कुठल्याही युद्धाच्या छायेत असताना त्या प्रत्येक घडामोडीचे पडसाद हे अंतर्गत भागावरती पडल्याशिवाय राहत नाहीत. तर अशा वेळी ही जाणीव असू देत की त्या सैनिकांना पाठबळ देणारे किंवा त्या सैनिकांना भक्कम अशी साथ देणारे आपण नागरी सैनिक आहोत. त्याच्यामुळे कायम सतर्क असूया आणि सामूहिक पातळीवरती काही प्रयत्न आपण करायला हवे आहेत.
महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं संरक्षण आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक दुर्बल घटकाचं संरक्षण करण्यासाठी आपण सक्षम होऊया. तसंच कुठलीही बातमी किंवा कुठलीही अफवा ऐकली तरीही त्याच्या आहारी न जाता आपलं मनोधैर्य कायम उंच ठेवूया, कारण आपलं जे उंचावलेलं मनोधैर्य आहे तेच लढणाऱ्या सैनिकांच्या मनगटातली शक्ती आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून शासनाकडून आलेल्या सगळ्या सूचनांचं आपण गांभीर्याने पालन करूया. सीमेवरच्या ज्ञात शत्रूशी लढण्यासाठी सैन्य सक्षम आहेच, पण अंतर्गत भागामध्ये जे अज्ञात शत्रू आहेत त्यांना ओळखून त्यांच्यापासून खबरदारी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला घडणारी कोणतीही संशयास्पद घटना असेल, एखादी संशयास्पद व्यक्ती असेल, तिच्याविषयी आपण त्वरित माहिती देऊ. घरी येणाऱ्या मदतनीसांपासून ते डिलिव्हरी बॉईजपर्यंत प्रत्येक व्यक्तीशी व्यवहार करताना सतर्क राहूया. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाज माध्यमांवरती सुज्ञपणे व्यक्त होऊया. ज्यांच्यासाठी सैन्याला लढावंसं वाटेल असे उत्तम नागरिक आपण निश्चितच आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध करूया. जय हिंद.